नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. सध्या हिवाळा येत आहे आणि त्या अनुषंगाने अनेक ठिकाणी सापाचे देखील प्रमाण वाढत आहे. आत्ताच मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी असणाऱ्या एका सोसायटीमध्ये पार्किंगमध्ये एक साप होता आणि त्यावेळेस वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद असणारे विलास गायकवाड साहेब त्या ठिकाणी त्वरित पोहोचले आणि काही क्षणातच त्यांनी ते सापाला पकडून सुरक्षित ठिकाणी सोडण्यासाठी ते जात आहेत. परंतु आता आपल्यासोबत ते आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात की थंडीत जे साप निघतात त्याच्यासाठी आपण नागरिकांनी काय काळजी घ्यावी ही माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. नक्की आता कोणता साप आहे आणि काय सांगाल?
नमस्कार. नमस्कार. मी आता घरी होतो. मला कॉल आला सिल्वर रोड सोसायटीमधून की आमच्या बिल्डिंगमध्ये साप आहे.
बर.
तर मी लगेच 2 मिनिटात आलो तिथं आणि बघितलं तर तो ट्रिंकल बिनविषारी साप होता जो मी पकडला.
बर.
त्याचा व्हिडिओ अटॅच करतो या व्हिडिओला.
बर.
तर हा साप बिनविषारी आहे, तस्कर म्हणता याला मराठीमध्ये. असा ननाटी पण असतो. आणि मी या बिल्डिंगमधल्या लेडीज आणि जेंट्सला सर्वांना एक 2 मिनटं सापाबद्दल माहिती सांगितली की आपल्याकडे आढळणारे साप कोणते, नाग, मन्यार, फुरशे, घोणस, चापडा.
बर.
तर नागाला कसं ओळखायचं, चापडाला कसं ओळखायचं, घोणसला फुरशेला कसं ओळखायचं, मन्यारला कसं ओळखायचं, त्यात काय विष असतं आणि ते चावल्यानंतर काय प्रिकॉशन घ्यायची, ते सगळे माहिती सांगितली मी त्यांना.
बर. एक थोडक्यात समजा आता हिवाळा आहे तर मग जास्त सापांचं कोणतं प्रमाण वाढवू शकतं?
जनरली आपल्याकडं म्हणजे नाग आणि धामण जास्त निघता आणि हिवाळ्यामध्ये घोणस जास्त निघता आणि मन्यार हा निशाचरी, तो रात्री निघतो, दिवसा कधी निघत नाही शकतो.
बर. बर.
तर मन्यार कसा दिसतो, त्याचं सिमटम्स कसे आढळतात, त्याचा कसं असतं, ते सर्व माहिती मी आता नागरिकांना सांगितलेली आहे बिल्डिंगमधल्या.
बरं, मला आता हे सांगा की ठीक आहे, साप पार्किंगमध्ये येतो, परंतु न येण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
नाही, त्याच्यावर लोक म्हणतात थायमेट टाकणं वगैरे हे सोल्युशन नाही.
बर.
ते भक्ष्य शोधामध्ये येत असतात, पाण्या शोधामध्ये येत असतात. समजा तुमच्या बिल्डिंगमध्ये उंदीर वगैरे आहे तर ते उंदीर शोधण्यासाठी येणार, खाद्य शोधामध्ये येणार, उंदीर पकडणारच ते.
खाद्याच्या शोधार्थ येतात. बर.
आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यात काय हे नाही, ते भक्ष्य शोधामध्ये येत असतात.
त्याच्यामुळे नागरिकांनी काळजी घेणे एवढंच आपल्याला.
नागरिकांनी काळजी घेणे की रात्री निघताना लाईट, टॉर्च वगैरे वापर करावा असं.
ठीक आहे. अतिशय छान अशी माहिती सांगितलेली आहे. तळेगावकर आणि इतर परिसरातील नागरिकांना मी असं आवाहन करतो की कुठेही जर साप वगैरे निघाला तर आपण वन्यजीव रक्षक मावळ संस्था, मी संस्थेचा लवकरच नंबर सुद्धा जाहीर करणार आहे, त्या ठिकाणी आपण कॉल करू शकता. इमर्जन्सी सुद्धा त्यांच्याकडे सेवा असते. अनेक ठिकाणी त्यांचे सर्व मित्र पूर्ण मावळ भागात आहेत आणि साप मारण्यापेक्षा ते स्वतः तिथे येऊन त्या ठिकाणी त्याला सुखरूप, हा नाही म्हणजे आजूबाजूच्या परिसरात लोकांना वाटतं की बाबा साप आहे, आपण त्याला मारायला पाहिजे, परंतु त्याला ते सुद्धा शेवटी एक प्राणी आहे किंवा वन्यजीव आहे, आपण त्याला एक मुक्त जर निसर्गात सोडलं तर तो सुद्धा निसर्गाचा साहजिकच एक मित्रच बनणार आहे.
हा, बिल्डिंगमध्ये लोक साप मारायचा विचार करत होते असं सांगा. त्याचा जीव आहे हा.
तरी आपण खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.
धन्यवाद.
बाबा शिवाय लवकर जायचं वरती बरं का. दुपारचं आलेलं बरं. दुपारचं, हा दुपारचं येते.
ओके.
ओके, बरोबर.
चावतं बेकार पण मी शरीर आहे. शिंदे साहेब कुठे?
शिंदे साहेब गाडी व्हायली कुठे तर.
हा,
गाडी होतं बाहेर आहे.
अरे बापरे, ते नकोच म्हणते बरणीत जायला.
जाईल जाईल जाईल.
बघू बघू.
चप्पल किती आहे?
किती आहे बघ तीस. नकोच म्हणते बरणीत जायला. बघ बरणी लावलं.
चप्पल किती आहे?